नमस्ते भाऊ. थोडं राजकारणातून बाहेर पडू आणि एका वेगळ्या विषयावर बोलू. अर्थात हा विषयही राजकारणाकडे नेणाराच आहे. लातूर जिल्ह्यातल्या तळेगाव गावातल्या 75% जमिनीवर वक्फ बोर्डानं आपला दावा सांगितलेला आहे. 103 शेतकऱ्यांच्या 300 एकर जमिनीवर हा दावा सांगितलेला आहे आणि तशा नोटीसाही वक्फ बोर्डानं या शेतकऱ्यांना पाठवलेल्या आहेत आणि त्यामुळं वक्फ बोर्डाचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. तेव्हा वक्फ बोर्डाच्या संपूर्ण देशात किती मालमत्ता आहेत किंवा कुठे कुठे विवाद चालू आहे याविषयी आपण बोलणार आहोत. पाहत रहा Nagari Nagari YouTube channel. वक्फ बोर्डाच्या देशामधल्या विवादित जागांविषयी बोलण्याआधी मूळ वक्फ हा शब्द कुठून आला ते पाहू. हा शब्द अरबी भाषेतून आलेला आहे. अरबी भाषेतला मूळ शब्द आहे वकूफ. याचा अर्थ अल्लाच्या नावाने दान केलेल्या वस्तू किंवा मालमत्ता. अशा प्रकारे वक्फ झालेल्या म्हणजेच अल्लाच्या नावाने दान केलेल्या वस्तू ह्या कुठल्याही स्वरूपात हस्तांतरित करता येत नाहीत. अशा अनेक मालमत्ता भारतामध्ये अस्तित्वात आहेत. याविषयी जाणण्याआधी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की भारतात सर्वात जास्त जमीन ही भारतातल्या दोन महत्वाच्या विभागांमध्ये वाटली गेलेली आहे. त्यामध्ये रेल्वे आणि संरक्षण खातं हे आहे. या दोन विभागांनंतर तिसऱ्या क्रमांकावर तुम्हाला आश्चर्य वाटेल पण वक्फ बोर्ड यांच्याकडं भारतामध्ये सगळ्यात जास्त मालमत्ता आहेत. या मालमत्तांचा उपयोग मदरसे, मस्जिद किंवा कब्रस्तान यासाठी केला गेलेला आहे. भारतात असे एकूण 32 वक्फ बोर्ड अस्तित्वात आहेत. वक्फ बोर्डावरून नेमका काय वाद पेटलेला आहे हे सर्वसामान्यांच्या दृष्टीने अतिशय मोठं असं प्रश्नचिन्ह आहे. वक्फ बोर्डमध्ये एक गोष्ट अशी आहे की जर त्यांना असं वाटलं की एखादी मालमत्ता ही दान केलेली आहे अल्लाहच्या नावाने, तर ते त्या मालमत्तेची चौकशी करू शकतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारे असं वाटलं की ही मालमत्ता खरोखर दान केलेली आहे तर ते ती मालमत्ता वक्फ म्हणजेच अल्लाच्या नावाने दान केलेली मालमत्ता असं घोषित करू शकतात. पूर्वी या त्यांच्या निर्णयाला कुठेही चॅलेंज किंवा अपील करता येत नव्हतं. कालांतराने त्यात सुधारणा होऊन या निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयामध्ये आता सर्वसामान्यांना दाद मागता येते. आता आपण बोलूया की वक्फ बोर्डामुळे देशामध्ये कुठे कुठे वाद चालू आहेत. वक्फ बोर्डाच्या आदेशामुळं काही प्रमुख वाद जे निर्माण झाले ते असे आहेत.
2022 मध्ये वक्फ बोर्डानं थिरुचेंदुरई या हिंदू धर्मियांनी वसवलेल्या गावाला वक्फ असल्याचा दावा केला. म्हणजेच ते संपूर्ण गाव ग्रामस्थांनी वक्फ बोर्डाच्या हवाली करायचा असा त्यांचा तो आदेश आहे. बंगळुरूच्या ईदगाह मैदानाबाबतचा वक्फ विवाद 1950 पासून सुरू आहे. गुजरातच्या सुरत निगम भवन हेही वक्फची संपत्ती म्हणून त्याचा दावा केला जातो. त्यानंतर कोलकात्याच्या Tollygunge club, royal Calcutta golf club आणि बंगळुरू ITC Windsor hotel हेही वक्फची संपत्ती असल्याचा दावा वक्फ बोर्डानं केलेला आहे. वक्फ बोर्डामध्ये केंद्रानं ज्या सुधारणा सुचवलेल्या आहेत त्या अशा आहेत. एखादी मालमत्ता वक्फ आहे की नाही हे ठरवण्याचा वक्फ बोर्डाचा अधिकार काढून घेतला जाणार आहे. कारण या बोर्डाच्या अधिकारामुळं अनेक लँड माफिया म्हणजेच जमीन माफिया या बोर्डाच्या आडून संशयास्पद व्यवहार करताना दिसत आहेत असा संशय भारत सरकारला आहे. सध्या वक्फ बोर्डावर मुस्लिम महिला सदस्य नाहीत, त्यांचा समावेश केला पाहिजे. त्याचबरोबर या बोर्डावर मुस्लिम समाजाव्यतिरिक्त इतर समाजांनाही प्रतिनिधित्व दिलं पाहिजे असं भारत सरकारचं म्हणणं आहे. वक्फ बोर्डाचं ऑडिट करण्याचा अधिकार तसंच त्या बोर्डावर कंट्रोलर आणि ऑडिटर नेमण्याचा अधिकारही केंद्र सरकार देणार आहे. आणि या सगळ्या सुधारणांमुळे सध्या वक्फ बोर्डाचा हा वाद पेटलेला आहे. एकूणच हे सगळं पाहिल्यानंतर केंद्र सरकारची सध्याची जी भूमिका आहे ती निश्चित योग्य वाटते. पण हे वक्फ बोर्ड नेमकं कधी अस्तित्वात आलं, त्याच्या कुठल्या कुठल्या शाखा आहेत, त्यांचं कार्य काय, याविषयी आपण जाणून घेणार आहोत पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत Nagari Nagari YouTube channel subscribe करायला विसरू नका, जेणेकरून पुढचा भाग सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवर दिसू शकेल. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.